ज्ञानेश्वर आणि प्रगती या दोघांनी आपल्या नवीन घरात आजच गृहप्रवेश केला होता घरात पाहुण्यांची रेलचेल होती परंतु सगळे नातेवाईक ज्ञानेश्वरांचे फक्त मित्रच आले होते त्यांचा एकही नातेवाईक गृहप्रवेशाचा कार्यक्रमाला नव्हता ज्ञानेश्वरने एका उच्चभ्रू सोसायटी मध्ये जवळपास एक कोटी रुपयांचा नवा फ्लॅट खरेदी केला होता दोन महिन्यापूर्वीच त्याने एक नववी कोरी लक्झरियस गाडी सुद्धा खरेदी केली होती ज्ञानेश्वरची प्रगती पाहून सगळेच भारावून गेले होते गृहप्रवेशाचा कार्यक्रम आणि मग त्यानंतरची पार्टी खूपच उत्साहात पार पडते सगळेजण एन्जॉय करतात आणि ज्ञानेश्वर आणि प्रगतीला शुभेच्छा देऊन जातात थोड्या वेळानंतर ज्ञानेश्वर खोलीमध्ये लॅपटॉपवर काम करत बसलेला असतो प्रगती तेथे येते आणि म्हणते आज खूप थकले मी चला आता झोपूया ज्ञानेश्वर लॅपटॉप बंद करतो आणि म्हणतो हो मलाही थकल्यासारखं होत आहे हे दोघेही बेडवर येऊन झोपतात प्रगतीही ज्ञानेश्वर जवळ येते आणि म्हणते आई बाबा तुझं खूप कौतुक करत होते म्हणत होते सोन्यासारख्या जावाई मिळालाय आम्हाला इतक्या कमी वयात त्याने हे सगळं करून दाखवलंय खरंच हुशार आणि मेहनती आहे तो ज्ञानेश्वर म्हणतो आता कौतुक करताय परंतु जेव्हा तू माझ्या प्रेमात पडली होती तेव्हा तर म्हणत होते, होते। त्यांचा आईबापाचा पत्ता नाही नातेवाईकांचा पत्ता नाही कोण कुठला काय माहीत म्हणून लग्नाला विरोध करत होते प्रगती म्हणते मग आता कोणतेही बाप असाच विचार करणार उद्या जर आपल्याला मुलगी झाली आणि ती जर तुझ्यासारख्याच कोणाचा तरी प्रेमात पडली तर तू काय करशील ज्ञानेश्वर म्हणतो हो खरं बोलते तू पटलं मला प्रगती त्याला विचारते यावरून एक आठवलं तुझे आई बाबा कोण आहेत कुठे राहतात हे सांग ना मला तुझं हे यश पाहून मला एवढा आनंद होतय तर त्यांना किती आनंद होईल तू त्यांच्याबद्दल कधीच काही सांगत नाहीस ज्ञानेश्वर म्हणतो नाही प्रगती मला या विषयाबद्दल काहीच बोलायचं नाही मी त्या लोकांना लो। माझ्याकडे फक्त त्यांची एकच गोष्ट आहे आणि ते म्हणजे माझं नाव ज्ञानेश्वर हे नाव सोडून आता त्यांची अशी कोणतीही आठवण त्यांची कोणतीही गोष्ट मला माझ्या आयुष्यात ठेवायची नाही प्रगती ज्ञानेश्वरला म्हणते ओके शांत हो नाही विचारणार मी काही चिडू नकोस आणि ती ज्ञानेश्वरला मिठी मारते हे दोघे जण झोपी जातात दुसऱ्या दिवशी रविवार असतो ज्ञानेश्वर हा मस्त पैकी टीव्ही पाहत बसलेला असतो दरवाजाची बेल वाजते प्रगती असते तेव्हा ती ज्ञानेश्वरला हाक मारून सांगते ज्ञानेश्वर कचरा घेणारी गोळा करणारी बाई आली असे दरवाजा जवळ बास्केट ठेवली आहे देऊन टाका त्यांना ज्ञानेश्वर उठतो आणि दरवाजा उघडतो तो कचऱ्याची बकेट कचरा गोळा करणाऱ्या बाईला देतो तेव्हा या बाईकडे पाहून त्याला मोठा धक्काच बसतो कारण कचरा गोळा करणारी बाई दुसरी तिसरी नसून ज्ञानेश्वरची आई उमा असते उमाही ज्ञानेश्वरला ओळखते आणि ज्ञानेश्वरला पाहून तिला खूप आनंद होतो तिच्या डोळ्यातून अश्रूचा धारा वाहू लागतात परंतु ज्ञानेश्वर हा लगेचच दरवाजा बंद करून घेतो त्यामुळे उमाला खूप वाईट वाटत आणि ती डोळे पुसत वरच्या मजल्यावर कचरा गोळा करायला जाते ज्ञानेश्वर दरवाजा टेकून डोळे बंद करून उभा असतो प्रगती हॉलमध्ये येते आणि विचारते काय झालं रे ज्ञानेश्वर दिला का कचरा ज्ञानेश्वर म्हणतो हो दिला आणि तो खोलीत निघून जातो प्रगतीला तो त्याच्या आई बद्दल काहीही सांगत नाही आज रविवार असल्यामुळे ज्ञानेश्वर आणि प्रगतीने दुपारी मस्त पैकी सिनेमाला जायचा प्लॅन बनवलेला असतो ज्ञानेश्वर पार्किंग मधून गाडी काढतो प्रगती पार्किंग बाहेर उभी असते ती गाडीत बसू लागते तर एक वॉचमॅन सोसायटीचा गेट उघडतो या वॉचमॅन कडे पाहून तर ज्ञानेश्वरच्या पायाखालची जमीनच सरकते कारण बिल्डिंगचा चा वॉचमॅन दुसरा तिसरा कुणी नसून ज्ञानेश्वरचा बाप शंकर असतो शंकर सुद्धा त्याचा मुलाला ज्ञानेश्वरला ओळखतो त्याच्या चेहऱ्यावर खूप मोठी स्माईल येते डोळ्यात अश्रू येतात परंतु ज्ञानेश्वर त्याच्याकडे दुसरी नजर देऊन पाहत नाही आणि गाडी सुसाट वेगाने तिथून घेऊन जातो तेवढ्यात उमा शंकर जवळ येते शंकर म्हणतो अगं उमे मी आपल्या लेखाला पाहिलं ज्ञानेश्वर उमा सांगते मी सुद्धा त्याला पाहिलं त्याच घर पाहिलं पाचव्या मजल्यावर राहतो खूप मोठा फ्लॅट आहे खूप सुंदर शंकर विचारतो तुला कसं माहीत उमा सांगते सकाळी कचरा गोळा करायला गेले होते ना तेव्हा पाहिलं कचरा द्यायला बाहेर आला होता तो शंकर उमाला विचारतो मग तुला काही बोलला नाही का ओळखला का? का तुला उमा म्हणते त्याने तुम्हालाही पाहिलं ना तुम्हाला काही बोलला का शंकर म्हणतो ओळखलं नसेल त्याने आपल्याला किती वर्षे झाली उमा म्हणते ओळखले करा इतक्या मोठ्या बिल्डिंग मध्ये कोटी रुपयांचा फ्लॅट मध्ये राहणारा चार चाकी गाडी फिरवणाराच आहे माझ्यासारखा कचरा गोळा करणारीला आणि तुमच्या सारख्या बिल्डिंगच्या वॉचमॅनला ओळख देणार आहे का तुम्ही नका जास्त विचार करू आणि आता त्यानंतर त्यांच्याशी बोलायलाही नका जाऊ त्याला ओळखही नका देऊ शंकरला ही गोष्ट पटते आणि तो म्हणतो खरं बोलतेस तू उमा तो आपल्याला कायमचा विसरला आहे मग आपण तरी का आयुष्यात परत जायचं आणि त्याला त्रास द्यायचा आपण जसे आहोत तसे सुखी आहोत उमा तिच्या कामाला जाते थोड्या वेळानंतर ज्ञानेश्वर आणि प्रगती दोघेही सिनेमा पाहून घरी येतात परंतु ज्ञानेश्वराच्या मनात अजूनही त्याचा बाबांचाच विचार सुरू असतो सिनेमा पाहताना सुद्धा तो सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात दुसऱ्या दिवशी सकाळी उमा पुन्हा एकदा ज्ञानेश्वराचा घरी कचरा घ्यायला येते तेव्हा प्रगती दार उघडते प्रगतीला पाहून उमाला खूप आनंद होतो कचरा घेऊन झाल्यानंतर उमाही प्रगतीला म्हणते कशी आहे सुनबाई हे ऐकून प्रगतीला आश्चर्य वाटत आणि ती विचारते मावशी तुम्ही मला सुनबाई का म्हणताय उमा उत्तर देते चुकून तोंडात आलं पोरी माझी सून तुझ्यासारखीच दिसते ना म्हणून म्हणाले माफ कर प्रगती म्हणते नाही नाही मावशी माफी कशाला मागताय मला फक्त आश्चर्य वाटलं म्हणून विचारलं तुम्हाला पाणी वगैरे देऊ का नाहीतर चहा घेता का उमा म्हणते नको ग पोरी तू एवढं विचारलं तेच खूप झालं आमच्या सारख्यांना कोणी पाणीही विचारत नाही पण तू चहाच विचारलंस इतक्या मनाने विचारपूस केलीस त्यातच सगळं आलं मी जाते आता असं म्हणून उमा तेथून निघून जाते प्रगतीला उमाचा स्वभाव खूप आवडतो दुपारच्या वेळेस प्रगतीचं एक पार्सल गेट वर येत तेव्हा शंकर फोन करून सांगतो प्रगती मॅडम येथे तुमचं पार्सल आलंय प्रगती म्हणते तुम्ही येथे पाचव्या मजल्यावर ते पार्सल आणून देऊ शकता का प्लीज शंकर हो म्हणतो आणि प्रगतीला हे पार्सल आणून देतो प्रगतीला पाहून शंकरला खूप आनंद होतो त्याला समजत हीच आपली सून आहे प्रगती त्याला पाणी विचारते शंकर नाही म्हणतो आणि पुन्हा आपल्या कामाला निघून जातो शंकर जागेवर येतो तर उमा तेथेच उभी असते तेव्हा उमा त्याला सांगते अहो मी सकाळी आपल्या सुनेला पाहिलं शंकर म्हणतो मीही आताच पाहिलं खूप सुंदर आहे स्वभावानेही खूप चांगली आहे मला पाणी विचारलं तर उमा म्हणते तुम्हाला तर फक्त पाणी विचारलं मला तर तिने चहा सुद्धा विचारला पुढच्या वेळेस जेव्हा ती म्हणेल तेव्हा मी चहा घेईल मुलाला आणि सुनबाईला पाहिल्याचा आनंद या दोघांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत असतो दुपारी प्रगती विचार करते कि आता आपण नवीन घरात तर शिफ्ट झालोय परंतु अजून कपाटामध्ये सर्व सामान लावायचं राहिलय सर्वात आधी ज्ञानेश्वरच सामान लावून देऊ ती ज्ञानेश्वरची बॅग उघडते आणि कपाट्यात त्याचं सगळं सामान ठेवू लागते तेवढ्यात ज्ञानेश्वरची एक फाईल खाली पडते आणि त्यातून सगळी कागदपत्र बाहेर येतात ही कागदपत्र पुन्हा फाईल मध्ये ठेवत असताना प्रगतीला एक फोटो सापडतो ज्ञानेश्वरचा लहानपणीचा फोटो असतो जेव्हा तो दहावीला संपूर्ण जिल्ह्यात पहिला आला होता या फोटोवरून तिला समजत हा ज्ञानेश्वरच आहे या फोटो मध्ये त्याला पेढा भरवताना ज्ञानेश्वरचे आई आईबाबा असतात ज्ञानेश्वर आईबाबांना पाहून प्रगतीला धक्का बसतो कारण आज ती पहिल्यांदाच त्यांना पाहत होती तिला की ज्ञानेश्वरची आई तर आपल्या कचरा गोळा काम करते आणि ज्ञानेश्वरचे बाबा आपल्याच बिल्डिंग मध्ये वॉचमन आहेत प्रगतीने आज पहिल्यांदा ज्ञानेश्वरच्या आईबाबांना पाहिलेलं असत याआधी कधीही ज्ञानेश्वरने त्यांचा उल्लेख केलेला नसतो त्यांच्याबद्दल प्रगतीला काहीही सांगितलेलं नसतं परंतु आज तिला सत्य समजलं होत ज्ञानेश्वर आज इतका मोठा माणूस झालाय त्याच्याकडे करोडोची संपत्तीही आहे तरीही त्यांचे आईबाबा असे काम का करताय या परिस्थितीत का आहेत असे अनेक प्रश्न प्रगतीला पडतात आणि ती या प्रश्नांचं उत्तर शोधून काढायचं ठरवते मी जर ज्ञानेश्वरला विचारलं तर तो कधीही सत्य सांगणार नाही उलट माझ्यावर चिडेल हे प्रगतीला माहित होत त्यामुळे आता त्याचा आईबाबांना सगळं सत्य विचारायचं असं ती ठरवते ती लगेच बिल्डिंगच्या गेटवर येते तेथे शंकर उभा असतो शंकरला पाहून प्रगतीला खूप आनंद होतो आणि ती विचारते बाबा तुमची ड्युटी कधी संपणार आहे शंकर सांगतो संपेल बेटा अर्ध्या तासात काय झालं काही काम आहे का तुझ्या घरात प्रगती विचार करते यांना जर वेगळं काही सांगितलं तर ते कदाचित येणार नाहीत कामाचं सांगूनच त्यांना घरी बोलवते प्रगती म्हणते हो बाबा घरी एक काम आहे चांगले पैसे देईल मी तुम्हाला आणि मला आणखी एक बाई सुद्धा हवी आहे तुमच्या कुणी आहे का शंकर म्हणतो हो आहे ना माझी बायको उमा या कचरा गोळा काम करते तीही येईल प्रगती म्हणते ठीक आहे मग तुमची ड्युटी संपली की या तुम्हाला माझं घर तर माहीतच आहे ना शंकर म्हणतो हो माहीत आहे येऊ आम्ही दोघे प्रगतीला खूप आनंद होतो ती लगेचच घरी येते आपले सासू सासरे पहिल्यांदा आपल्या घरी येणार आहेत त्यामुळे प्रगती खूप खुश असते ती एका मिठाईच्या दुकानात कॉल करून घरी खूप सारे नाश्त्यांचे पदार्थ मिठाई मागवून घेते इकडे शंकर उमाला बोलवतो उमा विचारते काय झालं तर शंकर तिला सांगतो अग सुनबाईनं आपल्याला घरी बोलवलंय उमा विचारते तिला आपल्याबद्दल काही समजलं तर नाही ना शंकर म्हणतो नाही नाही आपला मुलगा कसला तिला काही सांगतोय तिच्या घरी काहीतरी काम आहे पैसे देणार म्हणाले चल आपण जाऊया तेवढच आपल्या मुलाचं आणि घर तरी पाहता येईल उमा म्हणते हो हो चला इकडे प्रगती विचार करते की सासू सासरे पहिल्यांदा घरी आहे तर त्यांच्या समोर साडी नेसली पाहिजे आणि ती साडी नेसून तयार होते तेवढ्या तिचा दरवाजाची बेल वाजते प्रगतीला खूप आनंद होतो ती दरवाजा उघडते तर शंकर आणि उमा आलेले असतात प्रगती म्हणते या ना आतमध्ये हे दोघे आतमध्ये येतात तर एवढा मोठा आणि सुंदर फ्लॅट पाहून या दोघांना खूप आनंद होतो त्यांच्या डोळ्यात पाणी येत प्रगतीला ही गोष्ट समजते आणि तिचा विश्वास बसतो हेच आपले सासू सासरे आहेत ती म्हणते आई बाबा या बसा ना तर शंकर म्हणतो नाही बेटा तू काहीतरी कामासाठी बोलवलंय ना आधी ते काम करू प्रगती म्हणते ते कामाचं मी तुम्हाला नंतर सांगते आधी तुम्ही बसा प्रगती या दोघांना सोप्यावर बसवते हे दोघे सोप्यावर बसतात पहिल्यांदाच ते इतक्या मोठ्या घरात महागाच्या सोप्यावर बसलेले असतात प्रगती किचन मध्ये या दोघांसाठी पाणी घेऊन येते हे दोघे पाणी पितात तोपर्यंत प्रगती यांच्यासाठी बाहेरून मागवलेला नाश्त्याचे पदार्थ आणि मिठाई त्यांच्या समोर ठेवते प्रगती म्हणते घ्या ना बाबा घ्या ना आई उमा आणि शंकरला समजतच नाही की प्रगती असं का वागते हे दोघे खूप लाजतात आणि काहीच खात नाही प्रगती म्हणते असं का करता तुमच्याच मुलाचं घर घ्या ना हे ऐकून उमा आणि शंकरला जबर धक्काच बसतो हे दोघेही उभे राहतात आणि म्हणतात हे काय बोलतेस बेटा मुलाचं घर असं तर काही नाहीये प्रगती म्हणते आई बाबा मला सगळं समजलंय तुम्ही ज्ञानेश्वरचे आई वडील आहात ना माझा नवऱ्याचे आई वडील आज मला त्यांच्या फाईल मध्ये एक जुना फोटो सापडला आणि या फोटो मध्ये तुम्हीच आहात असं म्हणून ती ह्या फोटो त्यांना दाखवते हा फोटो पाहून उमा आणि शंकर या दोघांचाही डोळ्यातून अश्रू वाहू लागतात उमा या फोटोला छातीशी कवटाळते आणि म्हणते कोरी खरं बोलतेस तू हा माझा मुलगा ज्ञानेश्वर होता परंतु तुझा नवरा माझा मुलगा नाहीये तो आता खूप बदललाय प्रगती म्हणते आई बाबा मला तुम्हाला हेच विचारायचं की असं का झालं तुमचा मुलगा इतका हुशार इतका शिकलेला इतका श्रीमंत आणि तुम्ही अशी कामं का करताय आणि तो तर तुम्हाला जाऊ दे पोरी कशाला जुना गोष्टी काढायच्या प्रगती म्हणते नाही बाबा मी ज्ञानेश्वरची बायको आहे तुमची सून आहे मला सगळ्या गोष्टी समजल्याच पाहिजेत उमा म्हणते ठीक आहे आम्ही सगळं सांगतो तुला ज्ञानेश्वर आमचा एकुलता एक मुलगा आम्ही गावाकडे राहायचो खूप गरिबी होती घरामध्ये झोपडीत राहायचो दोन वेळच अन्न खायला मिळणं सुद्धा अवघड होतं परंतु ज्ञानेश्वर जन्मताच हुशार गावातल्या शाळेत पहिला नंबर यायचा त्याचा आणि तो नेहमी मला खूप शिकायचंय अन्न मोठा माणूस व्हायचंय असं बोलत राहायचा गावातल्या शाळेत तर पैसे लागत नाही त्याने दहावी पर्यंत तेथे शिक्षण घेतलं खूप नावही कमावलं दहावीच्या परीक्षेत अख्ख्या जिल्ह्यात पहिला आला होता आमचा ज्ञानेश्वर हा जो फोटो आहे ना तेव्हाचाच आहे आम्हाला खूप आनंद झाला होता परंतु त्यानंतर ज्ञानेश्वर मागितले आम्ही त्याला म्हटलं पोरा आमच्याकडे एवढे पैसे नाहीयेत तुला तुझं शिक्षण स्वतःच्या जीवावर करावं लागेल नाहीतर सोडावं लागेल त्यामुळे ज्ञानेश्वर हा आमच्यावर खूप चिडला तुम्ही आईबाप म्हणून काय कामाचे आहात तुम्ही माझं शिक्षणही करू शकत नाही तुमच्याकडे एवढेही पैसे नाहीत म्हणून तो रागाने जिल्ह्याच्या ठिकाणी निघून गेला तेथे त्याने स्वतःच्या हिमतीवर शिक्षण पूर्ण केलं मग आमच्यामध्ये दुरावा वाढतच गेला आधी महिन्यातून घरी येणारा ज्ञानेश्वर मग सहा महिन्यातून यायला लागला मग वर्षातून एकदा यायचा आणि मागील दहा वर्षापासून तर त्याची आणि आमची भेट झालीच नाही त्याने आमच्याशी सर्व संबंध तोडले कालच आम्ही त्याला अनेक वर्षांनंतर पाहिलं कदाचित एक आई बाप म्हणून आम्ही त्याचं शिक्षण पूर्ण नाही नाही करू शकलो शकलो त्याच्यासाठी पैसा कमावू म्हणून त्याचा आमच्यावर राग होता आणि तो इतका मोठा माणूस बनला आहे तर एक कचरा गोळा करणारी बाई त्याची आई आहे आणि एक वॉचमॅन त्याचा बाप आहे हे कोण मान्य करेल तू सांग आम्हाला हे सत्य ऐकून प्रगतीला खूप वाईट वाटलं ती म्हणते आई बाबा यात तुमची कोणतीही चूक नाही चूक असेल तर ती ज्ञानेश्वरची आहे ज्ञानेश्वर चुकीचा वागलाय तुम्ही तर तुमच्या परिस्थिती पुढे हतबल होतात परंतु आता ज्ञानेश्वरची परिस्थिती सुधारली आहे तर त्याने तुमच्यासाठी करायला हवं उमा म्हणते जाऊ दे ग पोरी आम्ही आमच्या आयुष्यात सुखी आहोत कष्ट करून दोन वेळचं अन्न खातोय आम्हाला नकोय हा एशो आराम हा मोठा फ्लॅट आज तू आम्हाला घरी बोलवलं आम्हाला इतका मान दिला त्यातच आम्ही भरून पावलो प्रगती म्हणते नाही आई मी तुम्हाला आता या परिस्थितीत नाही राहू देणार ज्ञानेश्वर हा चुकतोय त्याची तुमच्यासाठीही काहीतरी जबाबदारी आहे आणि त्याने ती पार पाडलीच पाहिजे जरी तुम्ही त्याला त्याच्या शिक्षणासाठी पैसे नाही देऊ शकले तरीही तुम्ही त्याला जन्म दिलाय आणि हेच तुमचे खूप मोठे उपकार आहेत त्याने आयुष्यभर तुमच्यासाठी केलं तरीही ते कधीही फिटणार नाही आता तुम्ही याच घरात राहायचं आणि कोणतंही काम करायचं नाही तुम्ही आयुष्य खूप कष्टात काढलं परंतु आता तुम्ही सुखी आयुष्य जगायचं उमा आणि शंकर म्हणतात नाही पुरी असं नाही होऊ शकत प्रगती म्हणते आई बाबा तुम्हाला माहित नाहीये मी किती हट्टी आहे तुमच्या मुलाला सुद्धा मीच लग्नाची गड घातलेली आणि त्याच्याशी लग्न केलं आई आईबाबांच्या विरोधात गेले होते मी मी खूप हट्टी आहे आणि मी कुणाचंही ऐकत नाही त्यामुळे तुम्ही आता काही बोलू नका आणि मी जसं सांगते तसं करा उमा आणि शंकरला काय बोलावं हे समजत नाही प्रगती उमा आणि शंकर या दोघांसाठी त्यांची बेडरूम तयार करते त्या दोघांना दोघांना सामान आणायला लावते ला नंतर ती या चांगले चांगले कपडे देते थोड्या वेळातच ज्ञानेश्वर हा घरी येईल हे प्रगतीला माहीत असत त्यामुळे ती उमा आणि शंकरला हॉलमध्ये सोप्यावर बसायला लावते ला आणि शंकरला पेपर वाचायला सांगते तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते प्रगती दरवाजा उघडते आणि ज्ञानेश्वरला म्हणते आई बाबा ज्ञानेश्वरला वाटतं की प्रगतीचे आई बाबा म्हणजे आणि तो पुढे येऊन म्हणतो कसे आहात आई बाबा परंतु तेथे त्यांचाच आईबाबांना उमा आणि शंकरला पाहून तर ज्ञानेश्वरच्या पायाखालची जमीनच सरकते काय बोलावं हे त्याला कळतच नाही आणि तो रागारागाने खोलीत जातो उमा आणि शंकर दोघे खूप घाबरतात आणि म्हणतात बेटा तुला सांगितलं होतं ना पहा किती चिडला तो आम्ही नाही राहत इथे आम्ही जातो आमच्या घरी प्रगती म्हणते तुम्ही नका काळजी करू पहा पुढील पंधरा मिनिटात काय घडतं ते प्रगती बेडरूम मध्ये येते ज्ञानेश्वर तिला म्हणतो हे काय आहे प्रगती तू यांना का घरात बोलवलंय आणि त्यांचं घर असल्यासारखं का राहताय ते येथे प्रगती म्हणते असं कसं ज्ञानेश्वर त्यांचा मुलाचं घर आहे ना ज्ञानेश्वर म्हणतो म्हणजे तुला सगळं कळलेलं दिसतंय मला नाही जाणून घ्यायचंय तुला हे कसं समजलं परंतु ते दोघे या घरात नाही राहू शकत त्यांना जायला सांग प्रगती म्हणते मी नाही सांगणार त्यांना ते तुझे आई बाबा आहेत माझे सासू सासरे आहेत आणि या घरात राहणार त्यांचा तो हक्क आहे ज्ञानेश्वर म्हणतो कसला हक्क त्यांनी माझ्यासाठी काहीही केलेला नाहीये मी स्वतःच्या जीवावर शिकलोय इतका मोठा झालोय त्यांनी माझ्यासाठी काहीही केलं नाही तर मीही त्यांच्यासाठी काहीही करणार नाही प्रगती म्हणते तुझ्या आईने तुला नऊ महिने पोटात वाढवलं तुला जन्म दिला आज तू जे हे टमाटमा बोलतोयस ना ते बोलायला शिकवलंय जोपर्यंत तू त्यांच्या घरी राहायचा तुझ्या आई बाबांनी रात्रंदिवस कष्ट करून घाम गाळून तुला पोचलंय मोठ केलं आणि हे उपकार खूप मोठे आहेत आयुष्यभर त्यांना सांभाळण्यासाठी पुरेसे आहेत ज्ञानेश्वर चिडून म्हणतो तू असं नाही ऐकणार ना थांब मीच त्यांना घराबाहेर काढतो असं म्हणून ज्ञानेश्वर बाहेर जाऊ लागतो तर प्रगती म्हणते जर आज ते घराबाहेर गेले तर मीही घराबाहेर जाईन तुला घटस्फोट देईन मलाही अशा मुलाबरोबर नाही राहायचं जो आई बापाला जन्मदातांना विसरला ज्ञानेश्वर थांबतो आणि म्हणतो प्रगती तुला कस कळत नाही त्यांनी माझ्यासाठी काही नाही केलं जेव्हा मला सगळ्यात जास्त गरज होती वाऱ्यावर सोडून दिलं मला त्यांनी प्रगती ही ज्ञानेश्वर जवळ येते आणि त्याचा हात हातात घेऊन म्हणते ज्ञानेश्वर मला कळतय तेव्हा तुझ्या उमेदीचा काळ होता परंतु जर त्यांची परिस्थिती नव्हती तर ते काय करतील तुला मी एक प्रश्न विचारते उद्या आपल्याला मुलगा झाला आणि त्याने तुला म्हटलं की बाबा मला तुम्ही शंभर कोटी रुपये द्या मला बिझनेस करायचा आहे आणि तू त्याला पैसे नाही देऊ शकला त्याने तुझ्याशी संबंधच तोडले तर त्यात तुझी चूक असेल का तुझे आई बाबा गरीब होते ते नाही करू शकले परंतु त्यांनी तुला जन्म दिला एवढं मोठं केलं हे त्यांचे तुझ्यावर उपकार आहेत जन्मदात्याचे उपकार कधीही फिटत नाही असं वागू नको तुला नशिबाने खूप दिलंय तुझी मेहनत तर आहेच परंतु आई बापाला असा वागवशील तर हे सगळं कधी हातून निसटून जाईल तुलाही समजणार नाही आत्ता त्यांचे जे काही दिवस उरले आहेत त्यात त्यांची सेवा कर त्यांचा बरोबर राहा तुझी आणखीन भरभराट होईल ज्ञानेश्वरला प्रगतीचं म्हणणं पटत आणि तो म्हणतो प्रगती खरं बोलतेस तू जाऊ दे झालं गेलं विसरून जाऊया आता आपण त्यांना आपल्याबरोबर ठेवायचं हे ऐकून प्रगतीला खूप आनंद होतो हे दोघे बाहेर येतात तेव्हा ज्ञानेश्वर आईबाबांच्या पायावर डोकं ठेवून रडू लागतो आणि म्हणतो आईबाबा मला माफ करा मी तुमच्याशी खूप वाईट वागलो उमा आणि शंकर ही त्याला मिठी मारतात आणि म्हणतात जाऊ दे रे पोरा विसरून जा सगळं चूक तुझीही नव्हती आणि चूक आमचीही नव्हती परिस्थितीची होती तो दिवस ज्ञानेश्वर उमा शंकर आणि प्रगती या सगळ्यांचा आयुष्यातील सर्वात आनंदाचा दिवस असतो आणि त्यानंतर ते नेहमी एकत्र एक राहतात आनंदाने राहतात तर मित्रांनो आपल्याला ही स्टोरी आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका तसेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका Thank you for watching.